भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता व्यवस्थित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय हिंद.
जमलो आहेत. आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन आपण साजरा करतो.
संविधान दिन.
तर आज आपण संविधान हे कोणी लिहिलं आहे हे पण आपल्याला थोडंफार बरेचसे यांना माहिती नसेल. तर संविधान लिहिणारे थोर आपल्याला आपल्या देशाचं जे संविधान लिहिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचं पूर्ण नाव भीमराव रावजी आंबेडकर असं होते. त्यांच्या पत्नीचा रमाबाई असं होते. त्यांनी अनेक कष्ट घेतले, अनेक प्रयत्न केले आणि त्यांना संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले. त्यांनी एवढा प्रयत्न करून त्यांना एवढा दिवस लागले आणि आज आपल्याला आपल्या संविधानाला आपल्याला प्राप्त झाले. त्याच्यात सर्व प्रकारचे आपण आपण एकत्रित असतो. आपल्याला आपल्या ज- जातीची आपल्याला समानता, एकता आपल्याला प्राप्त करून दिली आहे. आणि अ, तसंच आपण बघू शकतो, आपल्या शिक्षणासाठी आपण अनेक प्रकारच्या संधी आपल्याला त्या संविधानामुळे प्राप्त करून दिल्या आहेत. त्यामुळे एवढे पण माझे दोन शब्द.
हॅलो, मी संविधान बोलतोय. हॅलो, मी संविधान बोलतोय. मी सामाजिक न्यायाची भूमिका मांडतो. हॅलो, मी संविधान बोलतोय. न्याय, बंधुता हे मूल्य रुजवून मी समानता आणतो, मी मानवता आणतो. हॅलो, मी संविधान बोलतोय. मी सामाजिक न्यायाची भूमिका मांडतोय. हॅलो, मी संविधान बोलतोय. शिक्षणाचा अधिकार, संपत्तीचा अधिकार देतो. न्यायालयात दाद मागण्याचा अधिकार, मतदानाचा अधिकारही मीच देतो. हॅलो, मी संविधान बोलतोय. मी सामाजिक न्यायाची भूमिका मांडतो. हॅलो, मी संविधान बोलतोय. जात पात, धर्मलिंग, भाषा, पंथ, वर्ण सर्व एक समान धाग्यात बांधतो. देश अखंडाची भूमिका मांडतो. हॅलो, मी संविधान बोलतोय. मी सामाजिक न्यायाची भूमिका मांडतोय. हॅलो, मी संविधान बोलतोय. मी शासनास मार्गदर्शक कर्तव्य देतो. नागरिकास मूलभूत अधिकार देतो. मी देशात लोकशाही रुजवतो. मी संघराज्य व्यवस्था स्वीकारतो. राष्ट्राची एकता जोपासतो. हॅलो, मी संविधान बोलतोय. मी सामाजिक न्यायाची भूमिका मांडतो. हॅलो, मी संविधान बोलतोय. रयतेचे राज्य निर्माण करण्यासाठी आपणास आवाहन करतो, कारण मी सुरुवात आम्ही भारताचे लोक असे करतो. Thank you. एक आपल्या.
गुलामगिरीच्या बंधनात जखडलेला होता. तो समाज अस्पृश्य म्हणून हिणावला जात होता. त्या समाजातील एक अस्पृश्य व्यक्ती भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार ठरला. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस रक्ताचे पाणी करून, रात्रीचे दिवस करून भारतीय राज्यघटना त्यांनी आपल्या भारत देशाचे संविधान केली. तळपत राहून सूर्यासारखा अविष्ट झिजला चंद्रासमान, देवा आम्हा नवजीवन बनवलं, माणूस शिकवली मानवता. आणि झाला विराजमान प्रत्येकाच्या हृदयात जो बनला आपल्या त्यागान. अनाथांचा नाथ, क्रांतीवीर युगपुरुष, स्त्री जातीचा उद्धारकर्ता यांनी भारतीय संविधानाद्वारे सर्वांना समान हक्क मिळवून दिले. संविधान संविधानाने मतदानाचा समान हक्क मिळवून दिले. स्त्री पुरुष समानतेचे आणि भाषण स्वातंत्र्याचे अधिकार दिला. भारतीय संविधान जगातील सर्वात मोठे संविधान आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये भारतीय राज्यघटना तयार करण्यात आली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून राज्यघटना लागू करण्यात आली. भारत सरकारने दोन हजार पंधरा प्रथमच संविधान दिन साजरा केला. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या योगदानाने स्मरण करण्यासाठी आणि संविधानाचे महत्त्व सर्वत्र पसरवण्यासाठी संविधान दिन साजरा केला जातो. भारतीय संविधान लिहिताना टकलेखन किंवा छपाईचा वापर केलेला नाही. भारताचे संविधान हे हस्तलिखित असावं अशी नेहरूंची इच्छा होती. बिहारी नारायण राजे रायजादा यांना कॅलिग्राफीची कला अवगत असल्याने याची जबाबदारी त्यांना देण्यात आली. संविधान लिहिण्यासाठी दोनशे चौपन्न दौत आणि तीनशे तीन पेन वापरण्यात आले. संविधान लिहिण्यासाठी सहा महिने लागले. तसेच शांतिनिकेतनमधील कलाकारांनी भारतीय संविधानातील पूर्ण हस्तकला पूर्ण केली. भारतीय संविधानाची मूळ प्रत संसदेच्या वाचनालयातील हिलियम भरलेल्या बॉक्समध्ये ठेवलेली आहे. संविधानाची मोठी शक्ती देई आम्हा अभिव्यक्ती.
भारतीय संविधान हे जागतिक संवि सर्वात मोठे आणि सर्वसमावेशक संविधान आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते लागू झाले आणि त्यानंतर भारताने स्वतःला एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घोषित केले. संविधानाने महत्त्व भारतीय लोकशाही आणि त्याच्या हक्काचे रक्षण करण्यासाठी करण्याच्या दृष्टीने अनन्यसाधारण आहे. यामध्ये संविधानाचे महत्त्व काही प्रमुख मुद्द्यांवर पुढे येते. भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला मूलभूत हक्क दिले आहेत, ज्यात स्वातंत्र्य, समता, धार्मिक स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क यांचा समावेश आहे. हे हक्क प्रत्येक व्यक्तीला स्वतंत्रपणे जगण्याची आणि आपल्या क्षम क्षमतांचा विकास करण्याची संधी देतात. भारतीय संविधान लोकशाही पद्धतीला महत्त्व देते. भारतामध्ये शासन हा लोकांकडून, लोकांसाठी आणि लोकांच्या द्वारे चालवला जातो. संविधान हे सर्वांना मत मतदानाचा हक्क देऊन सार्वभौमत्वाची हमी देते, ज्यामुळे प्रत्येक नागरिकाचा सरकारच्या निर्णयांमध्ये सहभाग असतो. भारतीय संविधान न धर्मनिरपेक्षतेला आधार दिले देते. याचा अर्थ कोणत्याही धर्माला विशेष स्थान दिले जात नाही आणि सर्व धर्मांना समान आदर दिला जातो. त्यामुळे भारतातील विविध धर्मांचे लोक आपल्याला धर्माचे पालन आणि करण्यास स्वतंत्र आहेत. संविधान सामाजिक न्यायाची संकल्पना उभी करते आणि सर्व नागरिकांना समता देण्याचे आश्वासन देते. त्यामुळे जात, धर्म, लिंग, भाषा इत्यादी विधिमत विविधतांमधून उत्पन्न होणारी विषमता दूर केली जाते. संविधानाने मागासवर्गीयांसाठी विशेष आरक्षणाच्या तरतुदी करून त्यांना समान संधी मिळवून दिली आहे. संविधान न्यायालयीन स्वतंत्रतेची हमी देते, ज्यामुळे न्यायव्यवस्था स्वतंत्र आणि विपक्ष विपक्ष राहते. न्यायालयांना स्वतःचे अधिकार आणि स्वातंत्र्य असतात, जेणेकरून ते कोणत्याही पक्षपातीपणाशिवाय न्यायदान करू शकतात. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान आहे. भारताचे संविधान हस्तलिखित आहे. याची एक हिंदी आणि एक इंग्रजी आवृत्ती आणि ज्यात अठ्ठेचाळीस आर्टिकल्स आहेत. संविधान तयार करायला दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणाले जाते म्हटले जाते. त्यांच्या अध्यक्षतेखाली अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला संविधान मसुदा समितीची स्थापना झाली. जवळपास दोन वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला संविधानाचा मसुदा विधानसभेत सादर करण्यात आला. दोन महिन्यांनी भारतीय घटना पारित करण्यात आली आणि आपण एक प्रजासत्ताक देश बनलो. पूर्वी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आपण राष्ट्रीय कायदा दिवस म्हणून साजरा करायचो. एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंधराच्या सरकारच्या घोषणेनुसार आपण हाच दिवस भारतीय संविधान दिवस म्हणून साजरा करू शकलो. दोन हजार पंधरा मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती निमित्त संविधान दिवस खूप मोठ्या करण्याचे ठरवण्यात आले. संविधान दिवसाच्या निमित्ताने भारत विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. निबंध, वक्तृत्व, भाषण, पेंटिंग स्पर्धा शाळा, कॉलेजेस मध्ये आयोजित केले जातात. या दिवशी राष्ट्रीय सुट्टी नसते. शाळांमध्ये, सरकारी कार्यालयांमध्ये संविधान संबंधित कार्यक्रम आयोजित केले जातात. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.